आज इथं भारतीय जनता पार्टी भुसावळ तालुका तसेच भारतीय जनता पार्टी वरणगाव शहर तर्फे आम्ही सर्व कार्यकर्ते इथं निवेदन देण्यास आलेले आहेत की येत्या मागील 2 दिवसाआधी संत मुक्ताबाईची यात्रा होती. या यात्रेमध्ये आमच्या केंद्रीय मंत्री रक्षाताई खडसे यांची मुलगी व तिच्या मैत्रिणी या तिथं यात्रेमध्ये गेल्या असताना तिथं पाळण्यामध्ये त्या मुलींची छेडखानी करण्यात आली. तसेच त्यांचा व्हिडिओसुद्धा काढण्याचा प्रयत्न करण्यात आला. अशा या टवाळखोर व समाजकंटक मुलांवरती कडक कार्यवाही करण्यात यावी, जेणेकरून यापुढे महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण होणार नाही व महिलांना अधिकाधिक सुरक्षा या महाराष्ट्र शासनाकडून प्रदान करण्यात यावी. या सर्व मागणीसाठी आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आम्ही इथं जमलेलो आहोत. तरी मी शासनास विनंती करतो की आपण माननीय खासदार रक्षाताई खडसे यांच्या मुलींची ज्यांनी छेडखानी केली अशा या समाजकंटकांवरती कठोर कार्यवाही करण्यात यावी. अशा घटनेचा आम्ही तीव्र प्रकारे निषेध करतो आहे.
जे आमची ऋषिकाताई हिची जे छेडखानी केली तिथे काही टवाळखोर मुलांनी, ह्या प्रकाराचा मी भारतीय जनता पार्टी वरणगाव शहरातर्फे निषेध इथे करतो. कारण की अशा प्रकारची जर छेडखानी जर कधी होत असेल तर महिला या सुरक्षित नाही. त्याकरता मी पोलीस प्रशासनाला आता आम्ही निवेदन दिलं आहे की जे टवाळखोर असतील त्यांची चौकशी होऊन त्यांच्यावर सदर कडक स्वरूपाची कार्यवाही त्या माध्यमातून करण्यात यावी, अशा प्रकारची मी मागणी भारतीय जनता पार्टी वरणगाव शहराच्या वतीनं करतो. ही घडलेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे आणि त्याचा निषेध हा सर्व समाज मनातनं त्या माध्यमातून केलाच पाहिजे आणि तो सुद्धा आम्ही त्या माध्यमात याच्यामध्ये करतो आहे. जर हे प्रकार जर कधी नाही थांबले तर भारतीय जनता पार्टी रस्त्यावर उतरेल आणि एक कायदा हातामध्ये घेऊ नये अशी परिस्थिती त्या माध्यमातून निर्माण होता कामा नये पोलीस प्रशासनाला. आपण आज ते मुक्ताईनगरमध्ये घडली आहे, वरणगावमध्ये सुद्धा घडता कामा नये, यासाठी सुद्धा आपण याचे कडक पावलं या हिच्यामध्ये उचलले पाहिजे. आपण आमच्या भावना ज्या आहे त्या पोलीस प्रशासनाला इथे कळून माननीय गृहमंत्री आज अधिवेशन आहे, गृहमंत्र्याच्या समोर सुद्धा त्या माध्यमातून हा प्रश्न जो आहे तो उपस्थित करावा आणि या घटनेचा परत मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने जाहीर निषेध करतो.
सर्व जमलेले पार्टीच्या वतीने महिलांवर जे आता कोथळीला मुलींवर जे अत्याचाराचा प्रयत्न केला त्यांच्या विरुद्ध आम्ही जाहीर निषेध करतो. पुण्याची घटना ताजी असताना सुद्धा अशा इकडे घटना होत आहे, तर त्याचा आता साहेबांनी मुलींना प्रोटेक्शन देण्यासाठी काहीतरी मुलांवर कारवाई केली पाहिजे की जेणेकरून पुढे अशी घटना वरणगाव शहरामध्ये घडली गेली नाही.